रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. माझ्या घरी येण्याची कराना घाई, माझ्या घरी येण्याची कराना घाई. पंढरपुरात लाजायचं कामच नाही, पंढरपुरात लाजायचं कामच नाही. रुक्मिणीला एकादशीला घाली ते ना हो, रुक्मिणीला एकादशीला घाली ते ना हो. नाऊ घालून केस झाले गमवू, नाऊ घालून केस झाले गमवू. मनातील राग काढाना रखुमाई, मनातील राग काढाना रखुमाई. पंढरपुरात जायचं कामच नाही, पंढरपुरात जायचं कामच नाही. रुक्मिणीला भरते मानाचा चुडा, रुक्मिणीला भरते मानाचा चुडा. चुडा भरून कसा शोभतो रखुमाई जोडा, चुडा भरून कसा शोभतो रखुमाई जोडा. या जोड्याची बाई दृष्ट काढाना, या जोड्याची बाई दृष्ट काढाना. पंढरपुरात लाजायचं कामच नाही, पंढरपुरात लाजायचं कामच नाही. विठ्ठल रखुमाईला घेतले कपडे, कपडे शिवले शिंपी नामदेवाने. विठ्ठल रखुमाईला घेतले कपडे, कपडे शिवले शिंपी नामदेवाने. कपडे जोड्याने वापरना वो रखुमाई, कपडे जोड्याने वापरना वो रखुमाई. पंढरपुरात लाजायचं कामच नाही, पंढरपुरात लाजायचं कामच नाही. देवाला केले नैवेद्या पुरण पोळी, देवाला केले नैवेद्या पुरण पोळी. पेढे बासुंदी खात असे रखुमाई, पेढे बासुंदी खात असे रखुमाई. पुरणपोळीवर तुपाची धार ग बाई, पुरणपोळीवर तुपाची धार ग बाई. पंढरपुरात जायचं कामच नाही, पंढरपुरात जायचं कामच नाही. धन्यवाद.